नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी विज्ञान विषयातील एक अतिशय उपयोगी आणि जीवन उपयोगी धडा, पाठ 10वा, आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे अशा घटना ज्या अचानक घडतात आणि माणसाच्या जीवनावर, मालमत्तेवर किंवा पर्यावरणावर वाईट परिणाम घडतात. काही आपत्ती नैसर्गिक असतात, उदाहरणार्थ भूकंप, पूर, चक्रवादळ. काही मानवनिर्मित, उदाहरणार्थ आग, रेल्वे दुर्घटना, रासायनिक गळती. चला तर मग जाणून घेऊया अशा आपत्ती येतात कशा, त्यांची पूर्ण तयारी कशी करावी आणि त्यानंतर काय उपाय करावेत. मुख्य घटक. 1. आपत्तीचे प्रकार. नैसर्गिक: भूकंप, वादळ, पूर. मानवनिर्मित: आग लावणे, वाहतूक अपघात. दुसरा, आपत्तीपूर्व तयारी. प्राथमिक मदत किट तयार ठेवणे, सुरक्षित मार्गाची माहिती असणे, आपत्कालीन क्रमांक लक्षात ठेवणे. तिसरा, आपत्तीनंतरचे व्यवस्थापन. जखमींना प्राथमिक उपचार देणे, मदत संस्था व प्रशासन सहकार्य करणे, जनजागृती वाढवणे. प्रश्न पहिला, आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे अशी घटना जी अचानक घडते आणि माणसाच्या जीवन, मालमत्ता व पर्यावरणावर गंभीर परिणाम करते. प्रश्न दुसरा, नैसर्गिक आपत्तीचे दोन उदाहरण द्या. भूकंप आणि पूर ही नैसर्गिक आपत्तीचे उदाहरण आहेत. प्रश्न तिसरा, आपत्तीपूर्व तयारी कशी करावी? आपत्तीपूर्व तयारीसाठी प्राथमिक मदत किट तयार ठेवावेत, सुरक्षित मार्ग माहिती असावेत आणि आपत्कालीन क्रमांक लक्षात ठेवावेत. प्रश्न चौथा, आपत्ती व्यवस्थापनात प्रशासनाची भूमिका काय असते? प्रशासन मदत कार्य सुरू करते, मदत शिबिर सुरू करते, जनतेला सुरक्षित स्थळी हलवते व आवश्यक साधन पुरवते. प्रश्न पाचवा, मानवनिर्मित आपत्तीची उदाहरण सांगा. आग लागणे, रासायनिक गळती, रेल्वे अपघात ही मानवनिर्मित आपत्तीची उदाहरण आहेत. प्रश्न सहावा, आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपत्ती येण्यापूर्वी, दरम्यान आणि नंतर योग्य ती तयारी, उपाययोजना व मदत कार्य करून नुकसान कमी करणे.
प्रश्न सातवा, पूर येण्याची कारण कोणती असतात? सतत मुसळधार पाऊस, नद्यांना आलेला पूर, धरणातील पाणी एकदम सोडणे, जलनिचरा व्यवस्था योग्य नसणे. प्रश्न आठवा, भूकंपाच्या वेळी घ्यायची काळजी कोणती? उंच इमारतीत असाल तर जिना वापरू नका. टेबलाखाली किंवा भिंतीच्या कोपऱ्यात लपून राहा. लिफ्ट वापरू नका. घाबरू नका, शांत राहा. प्रश्न नववा, प्राथमिक उपचार किटमध्ये काय काय असावं? अँटीसेप्टिक औषध, डेटॉल सॅव्हलॉन, पट्ट्या व कापूस, बँड एड, थर्मामीटर, पेनकिलर गोळ्या, डॉक्टरचा नंबर. प्रश्न दहावा, चक्रीवादळाच्या वेळी कोणती खबरदारी घ्यावी? घरात सुरक्षित राहावे, विजेच्या तारांपासून दूर राहावे, टीव्ही, मोबाईल, इंटरनेट बंद ठेवावे, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. प्रश्न 11वा, आग लागल्यास काय कराल? पाण्याचा किंवा एक्सटिंग्विशरचा वापर करावा. घाबरून न जाता सर्वांना सुरक्षित स्थळी हलवावा. अग्निशमन दलाला 101 नंबरवर फोन करावा. वीज पुरवठा तत्काळ बंद करावा. प्रश्न 12वा, मानवी सहभागामुळे आपत्ती टाळता येऊ शकते का? होय. योग्य नियोजन, दक्षता, प्रशासनाचे सहकार्य आणि जनजागृती यामुळे अनेक आपत्ती टाळता येऊ शकतात. प्रश्न 13वा, आपत्ती व्यवस्थापन विद्यार्थ्यांची भूमिका कोणती असते? आपत्तीबद्दल जनजागृती करणे, प्राथमिक उपचाराची माहिती ठेवणे, शाळा व घरातील मदत कार्यात सहभागी होणे, सुरक्षिततेचे नियम पाळणे. प्रश्न 14वा, NDRF म्हणजे काय? NDRF म्हणजे नॅशनल डिसास्टर रिस्पॉन्स फोर्स. ही एक केंद्र शासनाची विशेष पथक आहे, जी आपत्तीच्या वेळी मदत कार्यासाठी तयार असतात. प्रश्न 15वा, तुम्ही पूर परिस्थितीत असाल तर काय काळजी घ्याल? उंच ठिकाणी जाईल, पिण्याचं स्वच्छ पाणी साठवीन, सरकारच्या सूचना ऐकून त्याप्रमाणे वागेन, इतरांना देखील सावध करेन. प्रश्न 16वा, प्राथमिक मदतीचे महत्त्व काय आहे? प्राथमिक मदतीमुळे जखमी व्यक्तीचे जीवन वाचवता येते, दुखापती वाढवण्यापासून थांबता येते आणि डॉक्टर येईपर्यंत थोडा आधार मिळतो. प्रश्न 17वा, पूरग्रस्त भागात कोणती काळजी घ्यावी? उंच ठिकाणी जावे, विजेचे उपकरण दूर ठेवावेत, उघड पाणी पिऊ नये, स्वच्छता राखावी, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. प्रश्न 18वा, आपत्ती व्यवस्थापनामध्ये कोण कोण सहभागी असतात? प्रशासन, आरोग्य कर्मचारी, पोलीस व अग्निशमन दल, स्वयंसेवी संस्था, स्थानिक नागरिक.
प्रश्न 19वा, आग लागल्यास तातडीने काय कराल? सर्वप्रथम लोकांना सुरक्षित जागी हलवीन. फायर ब्रिगेडला 101 नंबरवर कळवीन. विजेचा मेन स्विच बंद करीन. धूर टाळण्यासाठी खिडक्या उघडीन. अडकलेल्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करीन. प्रश्न 20वा, RAIN code काय आहे? Emergency response acronym. R म्हणजे रिकॉग्नाइज, स्थिती ओळखा. ए म्हणजे अवॉइड, धोक्यापासून दूर राहा. आय म्हणजे आयसोलेट, घटनास्थळ वेगळं करा. एन म्हणजे नोटिफाय, मदत केंद्राला कळवा. मित्रांनो, ही माहिती लक्षात ठेवा आणि परीक्षा एकदम जोरदार घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शंका असतील तर कमेंट करा आणि पुढील भागासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.